नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
कवठेमहांकाळ येथे निवासी शाळेत विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय. निवासी शाळेतील गैरकारभार चव्हाट्यावर. sangli येथील समाज कल्याण विभागामार्फत चालविण्यात येणाऱ्या कवठेमहांकाळ शहरातील शासकीय निवासी शाळेची दुरावस्था झालेली असून विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत आहे. संबंधित अधिकारी तसेच या शाळेचे मुख्याध्यापक यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहे. वसतिगृहाला खिडक्या नाहीत, पाण्याची सोय नाही, बाथरूमची दयनीय अवस्था, निकृष्ट दर्जाचे जेवण अशा अनेक गंभीर बाबी विद्यार्थ्यांच्या जीवावर उठलेल्या आहेत. स्वर्गीय आर आर आबा पाटील महाराष्ट्राचे गृहमंत्री असताना कवठेमहांकाळ तालुक्याच्या विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आणला होता. यामधील निवासी शाळेची इमारत समाविष्ट आहे. त्यावेळी तीन ते चार कोटी रुपयांची इमारत उभी करून गोरगरीब मुलांना शिक्षण मिळावे असा उद्देश आर आर आबांचा होता. निवासी शाळेतील वसतिगृहामध्ये खिडक्यांना काचा नसल्यामुळे ऐन थंडीच्या दिवसात विद्यार्थ्यांना कुडकुडत झोपावे लागत आहे. विद्यार्थी ज्या ठिकाणी जेवण करतात त्या हॉलमध्ये बेसिनला पाणी येत नाही, तसेच चाव्या मोडलेल्या स्थितीत आहेत. ज्या ठिकाणी बेसिन आहे त्याखाली पाईप नाहीत अशी अवस्था आहे. वरून पाणी नाही, खालून पाणी जायची व्यवस्था नाही, असा भोंगळ कारभार सुरू आहे. मुळातच निवासी शाळेला पाण्याची योग्य व्यवस्था नाही. त्या ठिकाणी बोर आहे, मात्र त्याला पुरेसे पाणी नाही. नगरपंचायतकडून जितके पाणी देता येते ते पुरत नाही अशी अवस्था आहे. राज्य शासनाने कोट्यावधी रुपयांची बांधलेली इमारत विद्यार्थ्यांच्या जीवावर उठलेली आहे. निवासी शाळेमध्ये स्वच्छतागृह आहे, परंतु काही ठिकाणी त्याची दारी मोडलेली आहेत, तर त्या स्वच्छतागृहात पाणी नाही. स्वयंपाकघरामध्ये पाहिले असता फ्रीजमध्ये सुकलेली मिरची, सुकलेली कोथिंबीर, बाकी भाजीपाला काहीही दिसून आला नाही. केवळ डाळी, डाळीचे पदार्थ विद्यार्थ्यांना बनवून दिले जातात. या निवासी शाळेकडे तसेच या शाळेमध्ये असलेल्या वसतिगृहाकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज असून कोट्यवधी रुपये खर्चून शाळा इमारत कोंडवाडा झालेली आहे. शाळेतील इमारतीची डागडुजी होणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांना होणारा त्रास थांबवावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष पिंटू माने यांनी केलेली आहे. यावेळी आरपीआयचे तालुका अध्यक्ष पिंटू माने यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा.
कवठेमहांकाळ आर पी I तालुका अध्यक्ष बाळासाहेब उर्फ पिंटू माने. आज पालकांचे आमच्याकडं अचानक तक्रार केल्यामुळे आम्हाला कानावर आल्यानंतर मी इकडं कवठेमहांकाळ इथं हॉस्टेलमध्ये आल्यानंतर इथं समजले की निवास शाळा इथं आल्यानंतर समजले की ही दुर्दैवी इथं अवस्था, ह्या खिडक्या तुटलेल्या फुटलेल्या, इथं दलित समाजचे मुलं सगळी इथं शिकतात. इथं आतमध्ये संडास बाथरूम कुठली सोय नाही, जेवणाची सोय व्यवस्थित नाही, जेवण खाणं त्यांना टायमावर मिळत नाही, काय नाही ना त्यांना थंडीचा त्रास इथं भरपूर प्रॉब्लेम व्हायला लागला. इथं कोण शिक्षक वगैरे इकडं दुर्लक्ष सगळे सगळ्या दुर्लक्ष शिक्षकांनी इथे केलेलं आहे सगळं पूर्ण. सदर सगळे जाऊन आता आम्ही पाहणी केली, जेवणसुद्धा व्यवस्थित मिळत नाही. जेवण जे कोण टेंडर घेते त्या टेंडरला इथनं पहिले तिच्या टेंडर त्यांचं बदली करावं पूर्ण, ही पहिली आमची मागणी आहे. कारण मुलांना आचार्यांना आचार्य कोण व्यवस्थित नसतो, कोण मुलं ते जे टेंडर त्यांच्याकडे आहेत त्यांना जेवण खाणं व्यवस्थित मिळत नाही. आठवड्यातनं मटण मिळते ती बी व्यवस्थित त्यांना देत नाही. फळाक पाणी मसाला पदार्थ हे ते सगळं काय त्यांच्या त्या मुलाच्या खाण्यातनं सगळं व्यवस्थित त्यांना काय मिळत नाही. पूर्ण ते चरबीचं हे जर त्याचं त्यांना त्या रस्सा वगैरे दिला जातो, त्यांचं काय पोट वगैरे भरत नाही. आणि सगळे मुलाची त्यांना वह्या पुस्तकं नाही, ट्रेजर ट्रेजर काय मिळत नाही त्यांना, स्टेशनरी मिळत नाही, वह्या पुस्तकं काय नाही त्यांना. इथं हॉस्टेलमध्ये हा कुठली सोय नाही, ना पाण्याची सोय नाही, ना बोरला पाणी नाही, फिल्टरचं पाणीसुद्धा त्यांना नाही. बोरची मुलं पाणी पिऊन इथं आजारी पडलेत सगळे. आणि अशा थंडी वातावरणामुळे मुलांच्या जीवा घाण्याचे खेळण्याचा इथं प्रयत्न चालू आहे या हॉस्टेलमध्ये सगळं.